नमस्कार, तुमचे नाव काय?
माझे नाव सुनील धोंडीराम चोकर.
तुमचे शिक्षण किती?
माझे शिक्षण MA D.Ed.
तुम्ही काय काम करता?
मी आता सध्या सोनगाव, तालुका राहुरी या ठिकाणी कॉम्प्युटर सेंटर चालवतो.
तुम्ही जे काम करता त्याचे नियोजन कसे करता?
माझे नियोजन सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असते. या वेळेमध्ये मी जे काय ऑनलाईनचे कामं असतात, म्हणजे शेतकरी संदर्भात असतील किंवा योजना वगैरे असतील, तर या संदर्भात मी कामं चालू असतात माझे दिवसभर.
तुमची जन्मतारीख किती?
माझी जन्मतारीख 15/5/1988. माहिती दिली.
कोरोनाच्या काळात तुम्ही तुमची कशी काळजी घेतली?
हात स्वच्छ धुतले, धुत काढले, सॅनिटाईज केले, पब्लिकमध्ये जाणं टाळलं, मास्क लावलं.
दात किती वेळा घासता?
मी दात 2 वेळेस घासतो, सकाळी आणि संध्याकाळी.
तुम्ही वीज व पाणी कसे वाचवतात?
मी वीज म्हणजे घरातले फॅन वगैरे जे असेल तर ते गरजेपुरतेच लावतो किंवा बल्ब असेल तर वेळ जेवढी गरज आहे तेवढेच लावतो, दिवसा बंद वगैरे करून ठेवतो. तसेच पाण्याचा पण जे अतिरिक्त जो वापर आहे तर तो टाळतो बरं.
नंबर किती?
माझा मोबाईल नंबर 7798938966.
किती रुपये लिटर आहे?
पेट्रोल 106 रुपयेपर्यंत आहे सध्या.
आपल्या जेवणात काय काय असावे?
आपल्या जेवणात भाजीपाला समावेश असावा, ज्यामध्ये पालक वगैरे असेल किंवा इतर भाज्या असतील, हिरव्या भाज्या, तसेच डाळ भात, तसेच गाजर, काकडी, या सगळं म्हणजे ज्यातून आपल्याला शरीराला जे आवश्यक घटक आहे ते सर्व मिळतील अशा सगळ्या गोष्टींचा समावेश असावा.
तुमचे गाव कोणते?
माझे गाव kanadgaon, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
नो पार्किंग म्हणजे काय?
नो पार्किंग म्हणजे ज्या ठिकाणी गाड्या लावू नये असं सांगितलं जाते अशा ठिकाणी.
धन्यवाद. आपल्या परिसरात गाड्यांचा गॅस कुठे मिळतो?
आपल्या परिसरात गाड्यांचा गॅस राहुरी फॅक्टरी या ठिकाणी मिळतो.
आपल्या जिल्ह्यातील
रोज कोणता पेपर वाचता?
मी दररोज सार्वमत हा पेपर वाचतो. धन्यवाद.
सध्या इंग्रजी महिना कोणता चालू आहे?
सध्या इंग्रजी महिना एप्रिल हा चालू आहे.
तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्हाला आमच्या तिसरीच्या वर्गाबद्दल, मुलांबद्दल व शिक्षकांबद्दल काय वाटले?
मला तिसरीचे जे मुलं आहेत तर ते खूप असे हुशार मुलं आहेत, ज्यांनी अभ्यास वगैरे चांगल्यापैकी लक्ष देतात. आता काही प्रश्नांची उत्तर माझ्या पण लक्षात नव्हते, कारण माझा म्हणजे आता तो विषय नाही आहे, काही गोष्टी म्हणजे माझा संबंध येत नाही, त्याच्यामुळे मला पण काही गोष्टींचे उत्तर माहीत नव्हते. ते उत्तर तुम्ही नक्कीच मुलांनी दिलेत. याच्यावरूनच तुम्हाला सर काय शिकवतात या गोष्टीचा मला अंदाज आला आहे. म्हणजे सरांचं तुमच्यावर खूप लक्ष आहे बारकाईने, जेणेकरून तुम्हाला जे बारीक सारीक गोष्टींची माहिती म्हणजे बारीक सारीक प्रश्नाची उत्तरे तुमच्या सर्व मुलांकडे आहेत. जरी एखाद्याला येत नसलं तरी वर्गातील 95% ते 99% मुलांना ह्या प्रश्नाची उत्तरं नक्कीच माहिती आहे, जेणेकरून म्हणजे आजचे जे स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही मागं राहणार नाही. या संदर्भात तुमचे जे वर्ग शिक्षक आहे नागरे सर, हे पूर्णपणे काळजी घेत आहेत असं यातून दिसून आलं मला.
Thank you.
धन्यवाद. धन्यवाद सर, तुम्ही खरंच मुलांना चांगल्यापैकी मार्गदर्शन करताय. तसेच आज या मुलांनी चांगल्यापैकी प्रश्न विचारलेत. काही गोष्टी मला पण माहिती नव्हत्या, ज्या या मुलांकडून मला कळल्यात, त्याबद्दल तुमचे पण खूप खूप धन्यवाद. तसेच हे जे विद्यार्थी तर नक्कीच खूप असे ॲक्टिव्ह मुलं तुम्ही म्हणजे घडवू राहिले सर, त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद. आपण हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.